लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सप्तशृंगी देवीच्या तांबूल तीर्थ कुंडाच्या डाव्या बाजूला जंगलात उंबाराच्या झाडाला तीस ते पस्तीस वर्षाच्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह नायलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी सदर सप्तशृंगी गडावर सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके यांनी भ्रमणध्वनीद्वारे पोलिसांना जंगलात अनोळखी इसमाचा मृतदेह असल्याची माहिती दिली. नंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना उंबराच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. यानंतर डॉक्टर प्रशांत बहिरम यांच्या देखरेखीखाली पंचनामा करून मृतदेहाची तपासणी करण्यात आली. त्यानंतर कळवणचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणीच मृतदेह दफन करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस कर्मचारी शरद शिंदे, आदेश भांबरे, निलेश शेवाळ, सचिन राऊत करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Kalwan.